मित्रांनो नमस्कार. आजचा विषय असा आहे ना, आपण भाजीपाल्याचा धंदा करतो, तर बरेचसे लोकांचं काय म्हणणं आहे माहिती का, गावातले मित्रमंडळी किंवा गावातले किंवा सोशल मीडियावरती त्यांचं म्हणणं आहे तुम्ही भाजीपाल्याचा धंदा करत्या, तुम्हाला शेती आहे, मग आपल्या शेतीतच भाजीपाचं तोच भाजीपाला विकायचा. भाऊ नेमकी भानगड कशी माहिती आहे का, ते भाजीपाल्याला लागतं रोडच वावर, रोडच्या बाजूला. महाराष्ट्रातला पस्तीस टक्के शेतकरी हा रस्त्यामुळे परेशान आहे, नाही तर भरपूर काही करावं वाटतं. आज तुम्हाला रस्ता दाखवतो आमचा. आता रोडपासून मी बराच मध्ये आलो, चला बघू. या नाल्या नुल्यामधून नाही काढू शकत तुम्ही भाजीपाला, या पावसाळ्यात तरी नाही काढू शकत, पावसाळा संपल्यावरची गोष्ट वेगळी आहे. आता हा आमचा रस्ता आहे, आता बायपास काढला आम्ही वरतून, पण हा मेन आहे. कसं निघाल याच्यातून भाजीपाला? आउटरम घाटातून जावं यावं लागतं भाऊ, नाही जमत ते. पहा बरं, हे किती अवघड परिस्थिती आहे. वजं घेऊन जर पडलं ना माणूस तर डायरेक्ट मान मोडून जाईन त्याची, आहे ना. आता चप्पल ओली व्हायची दाट शक्यता आहे, तरी बी आपण उडी मारून देऊ. आहे हा खालून मेन रस्ता आहे, पण आम्ही बायपास असं वरतून काढला. लय अवघड आहे, रस्त्याचीच भानगडी आहे, दुसरं काही नाही. नाही ते हिरकणामध्ये पाणी मावून नाही राहिलं. वावर बऱ्यापैकी एक दीड एकर, पण काय आहे असं आहे ना.
ते अशा भानगडी आहे मित्रांनो त्या. तर मला सांगा, एवढ्या आडी अडचणी आडी अडचणीतून भाजीपाला कसा काढणार तुम्ही? निघल का? अवघड आहे. आम्ही रिकामीच कशी येतो आणि काय येतो आम्हाला आम्हाला माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू.